आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुणे महानगरपालिका आयुक्त डॉ.राजेंद्र भोसले ह्यांची येरवडा क्षेत्रीय कार्यालय व येरवडा भागातील मेन रोड व येरवडाला भेट. प्रभागामधील ज्या ज्या ठिकाणी पाणी साचते व गेल्या काही दिवसांपूर्वी जी पूर परिस्थिती आली होती त्यानिमित्त माननीय नगरसेविका सौ अश्विनी डॅनियल लांडगे व समाजसेवक डॅनियल लांडगे यांनी आयुक्तांना संपर्क करून आयुक्तांची व्हिजिट घेण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी नाले आहेत ते सर्व ज्या ठिकाणी येऊन नदी पात्रात जाऊन मिळतात त्या मोठ्या नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा व गाळ जमा झाला होता व काही नाले हे छोटे झाले होते. त्या सर्व नाल्यांची स्वच्छता करणे व काही भागात लाईन टाकणे. क्षेत्रीय कार्यालय ऑफिसमध्ये बसून आयुक्तांना येरवडा परिसरातील ज्या ज्या ठिकाणी पाणी जमा झाले होते व नागरिकांच्या घरात पाणी गेले होते त्या सर्व ठिकाणांची माहिती फोटो व व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आली व येरवडा परिसरातील नवी खडकी, जय जवान नगर, लक्ष्मी नगर, भाटनगर, यशवंत नगर, अमृतेश्वर, छत्रपती संभाजी महाराज पुलाजवळील परिसर या सर्व ठिकाणी पहिल्या पावसात पाणी जमा होऊन नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती. तरी आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना जे काही उपाययोजना करता येतील ते तात्काळ करून सर्व प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. सदर ठिकाणी समाजसेवक डॅनियल लांडगे यांनी स्वतः थांबून आयुक्तांना पूर्ण माहिती दिली.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.